गाव चलो अभियान म्हणा किंवा बाकी सगळे कार्यक्रम, म्हणजे आता प्रशांतजी ठाकूर ज्या पद्धतीने सांगत होते, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जर कुठं काम झालं असेल तर ते मावळ या लोकसभामध्ये झालेलं आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं म्हणजे मी खूप खूप अभिनंदन करतो.
शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज या मावळ मतदारसंघातल्या सगळ्या माझ्या मराठमोळ्या कार्यकर्त्यांना सगळ्यात अगोदर मानाचा मुजरा. व्यासपीठावरती असलेले आमदार प्रशांत ठाकूर, वहिनी जगतापताई, त्याचबरोबर विक्रांत, बाळा बेगडे, माजी आमदार लाड, परत ठाकरे, बाकी सगळेजण, सगळ्यांची नावं घेतलं तर मला पंधरा मिनिटं नावच घ्यावी लागेल, म्हणून व्यासपीठावरती असलेले मान्यवर, समोर असलेल्या माझ्या कार्यकर्त्या भावाने बहिणींनो, आज मराठी भाषा दिन, कुसुमाग्रजांची जयंती. तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या मराठी मातीतला लाव लावला कपलास टिळा, तिच्या संघाने जगाला सदोसद शिळा. या खरं म्हणजे माझं प्राथमिक शिक्षण हे मराठीतून झालेलं आहे, त्यामुळे मराठीचा मला खूप स्वाभिमान आहे. आणि दुसरी गोष्ट, माझं ग्रॅज्युएशन महाराष्ट्रातून कंप्लीट झालेलं आहे. कोल्हापुरातनं मी बी एम एस कंप्लीट झालेलं आहे, त्यामुळे पण महाराष्ट्राशी खूप आपुलकी आहे, जवळीक आहे. आणि त्यातल्या त्यात कोकण म्हटलं की अजूनही जास्त जवळचं वाटतं, की आपल्याच गावात आल्यासारखं सदोदित वाटतंय. महाराष्ट्र आणि गोवा सांस्कृतिकदृष्ट्या दोन्हीही प्रदेश एक समान आहेत. भजन परंपरा म्हणा, सांस्कृतिक परंपरा म्हणा, मग विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या माऊलीला पंढरपूरला जायला आणि शिर्डीला जायला आजही आमच्या गावातून म्हणजे वारी निघते आणि ती पंढरपुरामध्ये येते. हे सरप्राईज नाही आहे. आजच्या या एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा वारी पंढरपूरला जाते, शिर्डीमध्ये जाते, हे खरं म्हणजे. आणि आत्ता तर नव्याने वारी अयोध्येमध्ये पण गोव्यातून सुरू झाली, म्हणजे तुम्ही बघा. ह्याने हे सगळं सांगत असताना कोकणामध्ये लोक आपली जास्त जवळची का वाटतात माहिती आहे का? Which is a fish curry rice.
म्हणजे सगळ्या जणांना मासे आणि भात म्हटलं की बस सगळ्यांना जवळचं वाटतं, आपलं जेवण वाटतंय. डबल इंजिनची सरकार दोन्ही राज्यामध्ये आहेत. गोमंतकामध्ये, गोव्यामध्येही डबल इंजिनचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्येही आपल्या डबल इंजिनचं सरकार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला आणि गोव्यातला विकास आपण सगळ्यांनी बघितलं. फक्त जोड रस्ता तेवढा राहिलेला आहे. गडकरींना मी अलीकडेच विनंती केले तेवढा रस्ता लवकर कंप्लीट करून घ्या. मला वाटतं प्रशांतजी ठाकूर यांनी थोडा इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे. गोव्यातला रस्ता पूर्ण होत आला आहे, महाराष्ट्रातला तेवढाच राहिलेला आहे. त्यामुळे गडकरींना मी आत्ताच विनंती केली आहे, आपण पण जरा जोर लावून धरा, म्हणजे हा पण रस्ता लवकरात लवकर कंप्लीट होईल. भारतीय जनता पार्टीच्या वतीने वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्याने सांगितले. मी एवढंच सांगेन की माझ्यासारखा सिंपल बूथचा कार्यकर्ता जर आज राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतोय, देवेंद्रजी सारखा एखादा काउन्सिलर असलेला कार्यकर्ता ह्या राज्याचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण होऊ शकतोय आणि वेळ आल्यानंतर आपण कुठली पण पदं घ्यायला तयार होतोय. आणि माननीय मोदीजी सारखा म्हणजे चहा विकणारा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतोय. हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच शक्य आहे, बाकी कुठल्याही पक्षामध्ये नाही आहे. या देशाचा इतिहास काढून बघा की गांधी परिवार असेल, कुठला बाबा महाराष्ट्रामध्ये बोलत असताना थोडंसं अडकून बोलावं लागतंय, कारण कोण कुठं आहे हेच माहीत नाहीये. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये महाआघाडीच्या म्हणजे शिंदेजी असेल, देवेंद्रजी असेल, पवारजी असेल, या सगळ्यांच्या नेतृत्वाच्या खाली आपल्या महाराष्ट्रातल्या महाआघाडीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सरकार सुरू आहे. आणि निश्चितरित्या म्हणजे आपण म्हणतोय की मधल्या काळामध्ये कोणी खंजीर विंजीर आपल्या पाठीत खुपसले, विशेष करून देवेंद्रजीच्या, त्यामध्ये मी जात नाहीये. आपल्याला दोन हजार चोवीसची म्हणजे माननीय मोदीजींना परत एकदा मला प्रधानमंत्री करायचं आहे आणि त्याचसाठी मला वाटतं की सगळ्या जणांनी मोदीजीचा संदेश अब की बार, अब की बार आणि फिर एक बार, हाँ, अब की बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार. मी हे मुद्दामून म्हणून घेतलं कारण ते कन्फ्युजन महाधिवेशनामध्ये मध्ये पण होतं की काय म्हणायचं नेमकं. त्यामुळे फिर एक बार मोदी सरकार आणि अब की बार चारसो पार. मावळच्या सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतंय की आपण भारतीय जनता पार्टीचं कमळच फुलायला पाहिजे. मला पण वाटतंय की कमळच फुलायला पाहिजे.
भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असला की कमळ फुलणं किंवा आपल्या मतदारसंघामध्ये कमळाचाच खासदार निवडून येणं वाटणं साहजिक आहे.
पण काहीही झालं, मी आत्ता रिव्ह्यू घेत होतो, क्लस्टरचा रिव्ह्यू घेत असताना प्रत्येक म्हणजे प्रत्येक विधानसभा वाईज काय काय होणार आहे, काय काय नक्की करणार आहात, म्हणजे सोशल मीडिया कुठं पोचली, आपल्याला पत्र कुणाला पोचली की नाही, परत महिला मोर्चाचं काम विशेष करून माझ्या महिला भगिनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माननीय मोदीजी सहा तारखेला सगळ्यांशी लाईव्ह इंटरॅक्शन करणार आहे सेल्फ हेल्प ग्रुप आणि या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक बूथ जिंकायचं आहे. आणि त्यामुळे नव्याण्णव टक्के कमळ कमळ दिलं तर आणि नाही दिलं तर पण आपल्याला चारसो पारमध्ये मावळ पाहिजे असणार की नाही? हा, नव्याण्णव टक्के म्हटलेलं आहे मी कमळ, आणि नाही तरी पण आपल्याला मावळ हा मतदारसंघ आपल्या चारशेमध्ये पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांची ताकद, तुम्ही सगळेजण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आजी माजी आमदार सगळेजण वरती आहेत, सगळ्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे आपल्या सगळ्यांसाठी. म्हणजे ही जबाबदारी आता माझ्यावरती पण आहे, मी पण जोर लावणार आहे, काही चिंता करू नका. आपल्या सगळ्यांसाठी माझाही प्रयत्न असेल ओके की या चारशे पारमध्ये कमळ असायला पाहिजे म्हणून. पण नक्कीच हे सगळं करत असताना आपण विकासाचं राजकारण गेल्या दहा वर्षामध्ये करत आलेलो आहोत. आपण सगळ्यासाठी कुठल्याही योजना, कुठल्याही स्कीम हे सगळं आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं. मी एक का सांगतोय की आपण सगळेजण म्हणजे फिफ्टी वन पर्सेंट प्रत्येक बुथावरती आपल्याला मतं पाहिजेत. आपण एवढं काम करतोय, पण सगळे कार्यकर्ते आहे म्हणून मी बोलतोय, कारण आपण एवढे काम करतोय आणि एवढे काम करत असताना आपण इतरांना जे घालतोय त्या त्या बाजूच्या लोकांना ऑटोमॅटिकली ते सगळेजण एक होतात, त्यामुळे ते होऊ द्यायचं नाही आहे यावेळी. आपण सगळ्यांना फिफ्टी वन पर्सेंट करत असताना सेवन्टी फाय पर्सेंट लोकांना आपल्या बाजूने आणले तर नक्कीच आपण फिफ्टी वन पर्सेंट पार करू शकणार, त्याची मला खात्री आहे, विश्वास आहे. ज्यावेळी रिव्ह्यू घेतला की प्रत्येकाने गाव चलो अभियान म्हणा किंवा बाकी सगळे कार्यक्रम, म्हणजे आता प्रशांतजी ठाकूर ज्या पद्धतीने सांगत होते, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जर कुठं काम झालं असेल तर ते मावळ या लोकसभामध्ये झालेलं आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं म्हणजे मी खूप खूप अभिनंदन करतोय. आणि हे सांगत असताना प्रत्येकाला की विक्रांतने जे सांगितलं की कंपॅरिझन चार्ट हा खूप महत्त्वाचा आहे. आपण बघतोय की प्रत्येक वेळा आपण प्र-, वेगवेगळ्या गोष्टी विकासाच्या बोलतोय, पण आजचा जो नवमतदार जो आहे त्याचं एज अठरा वर्ष, एकोणीस वर्ष, वीस वर्ष, बावीस वर्ष असेल. त्याने काँग्रेसचं यू पी एचं सरकार म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चौदा यांचं सरकार बघितलेलं नाही आहे. त्याने फक्त मोदीजीची दहा वर्ष बघितलेलं आहे. त्यामुळे ते नवमतदाराला यू पी एने आणि काँग्रेसने जे काय केलेले आहेत, भले काही जण आपल्यावरती असतील त्याची काळजी करू नका, आपण सांगा, सांगणं गरजेचं आहे. कारण यू पी ए काळामध्ये झालेले स्कॅम, यू पी ए काळामध्ये झालेले स्कॅन्डल्स हे सगळं सांगणं गरजेचं आहे. आपल्याला कधी कधी थोडंसं आपल्याला भीती वाटेल कारण काय झालेलं आहे, महाराष्ट्रात नाही गोव्यात पण सगळेजण आमच्याबरोबर आलेले आहेत. एकदा नाही दोन दोनदा दहा दहा आमदार, म्हणजे त्यातला विरोधी पक्ष नेता मागच्या वेळी पण विरोधी पक्ष नेता आणि दहा जण आमदार सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. आणि यावेळी पण गोव्यामध्ये विरोधी पक्ष नेता आणि राहिलेले आठ आमदार भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. एकंदर मी हे का सांगतो की सगळ्यांना विषय पटलेला आहे. माननीय मोदीजी हे देशाचे नेतृत्व करतात, हे जगाचे लीडर आहेत. It is a world leader. आपण one earth one family one future या नेतृत्वाच्या खाली पूर्ण जगाला नेतृत्व दिलेलं आहे. त्यामुळे यापुढं या देशामध्ये माननीय मोदीच्या नेतृत्वांना तोड नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाला वाटतंय. आता लाडसाहेब माझ्याबरोबर बसले होते, ते सांगत होते आम्ही अलीकडेच प्रवेश केला म्हणून, कारण माननीय मोदीजींचं नेतृत्वच एवढं आहे, त्याने केलेला देशामधला विकासच एवढा आहे. तुम्ही मुद्दामून म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये किती बदल झालेले आहेत. अंत्योदय, सर्वोदय आणि ग्रामोदय. आपण म्हणतोय की आपल्या मुळात दीनदयाळ उपाध्याय आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या तत्वावरती अंत्योदय समाजातला शेवटचा माणूस ज्याच्यापर्यंत कोणीही पोचला नव्हता, आमची विधवा बहीण असेल, अपंग भाऊ असेल, एखादा आजोबा आजी असेल, त्यांच्यापर्यंत कोणी पोचत नव्हता, त्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पोचले. केंद्राच्या योजना, राज्याच्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोचवू शकलो. हे अंत्योदय तत्व आहे आणि त्या अंत्योदय तत्वामुळे आज सगळे लोक आपल्याबरोबर आहेत. आणि अंत्योदयाच्या बरोबर ग्रामोदय आणि सर्वोदय, प्रत्येक गावागावापर्यंत विकास पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या डबल इंजिनच्या सरकारनं केलेलं आहे. प्रत्येक गावापर्यंत लाईट असेल, म्हणजे वीज असेल, टॉयलेट असेल, घर असेल, रस्ते असतील, जे काही नाही हे सांगू नका, प्रत्येक गोष्ट, हर घर नल से जल असेल, या सगळ्या गोष्टी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलं. आणि कुणामुळं केलं तर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यामुळे ते शक्य झालेलं आहे. त्याची क्रेडिट आपल्याला पण जाते तेवढीच, हे शक्य आहे. त्यामुळे सदोदित अंत्योदय, ग्रामोदय आणि सर्वोदय या तीन तत्वावरती आपण काम करत आलेलो आहोत. आणि हे सगळं म्हणजे करत असताना वेगवेगळ्या गोष्टी आपण केल्या की पी एम जनधन योजना असेल, मुद्रा असेल, स्किल डेव्हलपमेंट असेल, अशा वेगवेगळ्या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यशस्वी झालेलो आहेत. आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार चोवीस या दोन्हीमध्ये या दोन्हीमधलं कंपॅरिझन समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर आजच्या मुलांना दोन हजार चौदामध्ये काय झालं नेमकं, किंवा दोन हजार चौदाच्या अगोदर म्हणजे मनमोहन सिंगच्या सरकाराच्या दहा वर्षामध्ये हा देश कुठं होता, आपलं राज्य कुठं होतं, आपल्या गावामध्ये काय विकास झाला होता, हे कंपॅरिझन चार्ट त्यांच्या मुखार ठेवा आणि त्या सर्वांच्या समोर ठेवणं हे गरजेचं आहे. दोन हजार चौदामध्ये बघतोय आपण की सुपरफास्ट ट्रेन किती होत्या, की सुपरफास्ट ट्रेन जर बघितलं होतं तर नावही नव्हतं. आज एकंदर सुपरफास्ट हायटेक ट्रेन ज्या एटी टू सिटीजमध्ये, मग वंदे भारत असेल किंवा बाकीच्या सगळ्या ट्रेन असेल, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण वंदे भारत खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोव्यातून कोकणातून सुटणारी ट्रेन ही वंदे भारत आहे. एटी टू सिटीजमध्ये या वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या. मग मेट्रोज मेट्रोज मेट्रो ट्रेन या फक्त तीन सिटीमध्ये होत्या, दिल्ली असेल, कलकत्ता असेल आणि बेंगलोर. आज वीसपेक्षा जास्त शहरामध्ये मेट्रो ट्रेन सुरू झालेले आहेत. पहिल्यांदा रोडची स्पीड किती होती? बारा किलोमीटर्स पर डे, फक्त बारा कि दोन हजार चौदामध्ये बारा किलोमीटर्स पर डे होती. आज अठ्ठावीस किलोमीटर पर डे या स्पीडने नॅशनल हायवे तयार व्हायला लागले. कुठं जाईल तिथं कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत नरेंद्र मोदीजीच्या नेतृत्वाच्या खाली आपल्याला सगळीकडे सुपरफास्ट पद्धतीने विकास, डेव्हलपमेंट, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, ह्युमन डेव्हलपमेंट होत असताना आपल्याला दिसतोय. या पूर्ण भारत देशामध्ये फक्त चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते. तुम्ही दोन हजार चौदाची फिगर काढून बघा, सेवन्टी फोर एअरपोर्ट होते. आज किती एअरपोर्ट आहेत? दीडशे एअरपोर्ट आहेत. वन फिफ्टी एअरपोर्ट पूर्ण भारत देशामध्ये आहे. हा विकास आहे, ह्याला विकास म्हणतोय आपण. अरे खऱ्या अर्थानं ह्या जे म्हणजे जगाला आणि देशाला जर विकास कोणी दाखवला असेल तर तो माननीय मोदीजीने दाखवला असेल. मागच्या काळामध्ये कितीतरी इनकम्प्लीट प्रोजेक्ट होते, कुठलाही प्रोजेक्ट कंप्लीट होत नव्हता. आज फाउंडेशन स्टोन पण आपणच घालतोय आणि त्या प्रोजेक्टाचं म्हणजे अनावरण, लोकार्पण पण कोण करतोय? आपणच करतोय. कुणाची गॅरंटी आहे? कुणाची गॅरंटी आहे? मोदीजींची गॅरंटी आहे. ज्या प्रोजेक्टचा फाउंडेशन स्टोन आपण घालतोय त्या प्रोजेक्टचं अनावरण करण्याचं काम हे आपलं सरकार करतंय, हे मोठ्या अभिमानाने आपण सांगतोय. फक्त फाउंडेशन स्टोन लावायला आपण आलेलो नाही आहेत, तर प्रोजेक्टचं लोकार्पण करायला आपण आलेलो आहोत. दोन हजार चौदाच्या अगोदर काय व्हायचं तर आपण वेगवेगळ्या देशांच्या म्हणजे वेगळ्या देशांचा आपण कॉंग्रॅच्युलेट करायचं. आज सगळे देश भारताचं अभिनंदन करतात. मुद्दामून बघा तुम्ही, सगळे देश ज्या ठिकाणी जाईल वेगवेगळ्या सेक्टरमध्ये असेल की आपल्या देशाचं अभिनंदन करताना आपल्याला दिसत असतात. आपण ईज ऑफ लिव्हिंग जर म्हणतो, ईज ऑफ लिव्हिंग नावाचा काही प्रकार नव्हता. ज्या ठिकाणी जाईल, कुठं बिल पेमेंट करायचं असेल, बँकेत पैसे काढायचे असेल, त्या ठिकाणी आपल्याला सगळे क्यू दिसायचे, मोठ्याच्या मोठ्या रांगा दिसायच्या. पण आज म्हणजे ज्याला आपण म्हणतोय की ऑनलाईन पेमेंट म्हणा किंवा कॅश कॅशलेस ट्रान्झॅक्शन, ही सोयीसुविधा कोणी उपलब्ध करून दिली? माननीय मोदीजीने उपलब्ध करून दिली. मी आपल्यासाठी एवढ्याचसाठी सांगतोय की कंपॅरिझन सांगा, डिफरन्स सांगा. डिफरन्स सांगितल्याशिवाय लोकांना समजणार नाहीये. बऱ्याच जणांना फक्त ट्रेडिशनल वेने मतं मागायची सवय झालेली आहे. जात आणि धर्म ह्या आधारावरती लोक मतं मागतात. आपल्याला जात आणि धर्म ह्या आधारावरती मतं मागायची नाही आहेत, आपल्याला विकासावरती मतं मागायची आहेत. म्हणून हे मोदींना मोदीच्या वतीने सांगायची गरज आहे. माझी रिक्वेस्ट आहे प्रत्येकानं हे ट्रा हे कंपॅरिझन चार्ट आपण देतोय तेव्हा विचारात त्यांना दोन हजार चौदाच्या अगोदरची स्थिती काय होती आणि आज दोन हजार चोवीसमध्ये काय आहे हे सांगा, हे सांगणं गरजेचं आहे.
दोन हजार चौदामध्ये किती लोकांचे अकाउंट्स होते तर फक्त दहा कोटी लोकांचे नॅशनलाइज बँकमध्ये अकाउंट होते. एका जनधन योजना या स्कीमच्या अंतर्गत आज जवळपास पन्नास कोटी लोकांचे अकाउंट्स नॅशनलाइज बँकमध्ये आहे. काँग्रेसने कधीही कुणाला बँकशी कनेक्ट करून दिलेले नाही आहे. का माहिती आहे का? ते शंभर रुपये दिल्लीतून पाठवायचे आणि शंभर रुपये पाठवल्यानंतर लोकांना किती पोचायचे? पंधरा रुपये. तुम्ही चुकलात, पाच रुपये संपू नका त्यांचे. त्या ग्रामपंचायतमध्ये यायचे आणि सांगायचे फक्त पंधरा रुपये आलेले आहेत. मधले पैसे कोण खायचे? काँग्रेसवाल्यांचे दलाल खायचे. आणि खरी गोष्ट आहे, कारण आज आपण काय करतो, तुम्ही बघा कुठलीही स्कीम, कुठलीही योजना शेतकऱ्यासाठी जे पैसे असेल, माननीय मोदीजी सिंगल क्लिकवरती डायरेक्टली बघतात माझ्या अकाउंटवरती पैसे आलेत. सगळ्या योजनामध्ये डी बी टी ज्या स्कीम्स काढलेल्या आहे माननीय मोदीजीने, डायरेक्टली दिल्लीहून पैसे ट्रान्सफर त्यांच्या अकाउंटमध्ये होतात, हे आपण बघतोय. दोन हजार चौदाच्या युवा शक्ती माझ्यासमोर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. स्टार्टअप नावाची गोष्ट दोन हजार चौदामध्ये माहीत पण नव्हती. आज आपण बघतोय स्टँडअप इंडिया, स्टार्टअप इंडिया, कितीतरी लोकांनी स्टार्टअपच्या खालती वेगवेगळे व्यवसाय सुरू केलेले आहेत, वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत, वेगवेगळे बिझनेस सुरू केलेले आहेत, हे आपण बघतोय. दोन हजार चौदामध्ये म्हणजे प्रत्येकजण मला घरामध्ये L P G gas connection कधी मिळणार याची वाट बघत होते. कुणाचा तरी पत्र, कुणाचा तरी वशिला घेऊन एल पी जी कनेक्शनसाठी जावं लागत होतं. आज उज्ज्वला योजना आणि या योजनेखाली प्रत्येक घरामध्ये एल पी जी कनेक्शन द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर एन डी ए गव्हर्नमेंटने केलेलं आहे, डबल इंजिनच्या सरकारने केलेलं आहे. हे कंपॅरिझन सांगणं जे आपण म्हणतोय की बेनिफिशरीजला ज्यावेळी पत्र द्यायला जातोय ते विचारात की गॅस कधी मिळाली, आपल्या घरामध्ये लाईट कधी आली, आपल्या घरामध्ये टॉयलेट कधी आला, आपल्या घरात आपल्या घराच्या जवळचा रस्ता कधी आला, आपल्या घरामध्ये नळ कधी आला, हे विचारात म्हणजे त्यांना समजेल दहा वर्षाच्या अगोदर परिस्थिती काय होती आणि आता परिस्थिती काय आहे हे विचारणं गरजेचं आहे. हर घर नल असेल किंवा ओपन डेफिकेशन फ्री, या आपण मोठ्या अभिमानाने सांगतोय की प्रत्येकाच्या घरापर्यंत नळ आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत टॉयलेट द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर ते फक्त मोदीजीने केलेलं आहे. गरिबी हटाव हा नारा म्हणजे रा-, राजीव गांधी, इंदिरा गांधी सगळ्यांनी दिला. खरंच गरिबी हटली का? या देशामधला गरीब म्हणजे ग-, गरीब श्रीमंत झाला का? ग-, दारिद्र्य रेषेखाली वरती आला का? आज मोठ्या अभिमानाने आपण फिगर देतोय, पंचवीस कोटी लोक ही दारिद्र्य रेषेखालून वरती आणण्याचं काम जर कोणी केलं, मोदीजीनं केलेलं आहे. ह्या मोठ्या अभिमानाने सांगतोय. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला अभिमान असायला पाहिजे, या देशातले पंचवीस कोटी लोक आज दारिद्र्य रेषेखाली वरती आणण्याचं काम माननीय मोदीजीने केलेलं आहे. आपण सांगत होतो की एस सी असेल, एस टी असेल, या कित्येक म्हणजे मागासलेल्या समाजाला कधीही न्याय द्यायचं काम ह्याने कधीही केलेलं नाही आहे. जर न्याय द्यायचा पहिल्या वेळी जर काम कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजीने केलेलं आहे. अशा कितीतरी योजना असेल, म्हणजे वुमन एम्पॉवरमेंटच्या योजना असेल, मग मुद्रा लोन असेल, स्टार्टअप इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, मॅटर्निटी लीव्ह असेल, की पहिल्या वेळी म्हणजे मी मुद्दामून महिला भगिनींना सांगा बारा महिने बा फक्त बारा आठवडे मॅटर्निटी लीव्ह होती. आज जर ती मॅटर्निटी लीव्ह मॅटर्निटी लीव्ह किती दिली? Twenty six week. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या सगळ्या गोष्टी इम्पॅक्ट करणाऱ्या गोष्टी आहेत. फक्त बारा आठवडे म्हणजे एखादं बाळ झाल्यानंतर लगेच परत आपल्याला ड्युटी जॉईन करावं लागत होती. सव्वीस आठवडे करण्याचं काम कोणी केलं? मोदीजीने केलं. हे आणि हे करत असताना तो भारतीय जनता पार्टीचा आहे का तो काँग्रेसचा आहे हे बघितलेलं नाही, हे सगळ्यांसाठी केलेलं आहे. त्यासाठी त्याची आठवण करून देणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि निश्चितचरित्या आणि सगळ्यात महत्त्वाचं thirty three thirty three percent reservation जे महिला शक्ती thirty three percent reservation in Lok Sabha आणि विधानसभा कोणी दिलं? कोणी दिलं मी म्हणतोय? मोदीजीने दिलेलं आहे, अजून कोणीही दिलं नव्हतं. प्रत्येकाला स्वतःचा स्वार्थ होता, प्रत्येकाला स्वतःच्या पार्टीचे म्हणजे कार्यकर्ते ह्यांनाच पुढे काढायचं होते, प्रत्येकाला आपल्या फॅमिलीतल्या लोकांना पुढे काढायचं होतं. आणि थर्टी थ्री पर्सेंट महिलांचा हक्क द्यायचं काम यावेळी पहिल्या वेळी जर कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलं. मोदीजींचं अभिनंदन आपण करायलाच पाहिजे. मातृशक्ती, महिला शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजीच्या मागं राहायला पाहिजे असेल, आपण सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. हेल्थ सेक्टरमध्ये कितीतरी खूप मोठा बदल जर कधी झाला असेल देशात तर तो यावेळी झालेला आहे. तुम्ही बघा की प्रधानमंत्री जन आरोग्य card five lakhs rupees cashless facilities. अरे दोन हजार चौदा पहिल्यांदा म्हणजे कॅशलेस फॅसिलिटीज अवेलेबल होती का? आज सामान्य माणस मान सामान्य माणसाकडं पाच लाख रुपयाचं प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड आहे. कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेला तर कुठल्याही कधीही तरी तुम्हाला पैसे पेमेंट करायची गरज नाही आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड द्या. नाहीतर अगोदर काय व्हायचं की त्याचसाठी कितीतरी लोन मोठ्या प्रमाणामध्ये लोन घ्यावं लागत होतं, त्याला पेमेंट करत हा सामान्य माणूस त्यामध्ये रगडला जायचा. माननीय मोदीजीने जनआरोग्य जनआरोग्य कार्ड द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलं. जनौषधी केंद्र सुरू करण्याचं काम कोणी केलं की सेवन्टी पर्सेंट ह्या मेडिसिनच्या किंमत कमी करून जनौषधी मेडिसिन फार्मासिटी सुरू करायचं काम माननीय मोदीजीने केलं. देशामध्ये ती three eighty seven medical college होत्या, आज जवळपास सातशेपेक्षा जास्त मेडिकल कॉलेज प्रत्येक डिस्ट्रिक्टकडं मेडिकल कॉलेज सुरू करण्याचं काम माननीय मोदीजीने केलेलं आहे. ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट ज्याला म्हणतोय आपण ते काम माननीय मोदीजीने केलेलं आहे. तेरा एम्स होता, आज वीस एम्स सुरू झालेले आहेत. सात ए एम्स होत्या, बावीस ए एम्स सुरू झालेले आहेत. हा बदल आहे. प्रत्येक गोष्ट जी डेव्हलपमेंटला होती ती डबल फिगरने वाढवायचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलेलं आहे. आज ज्याला आपण म्हणतोय की ज्या अखंड भारताचं स्वप्न श्यामाप्रसाद मुखर्जीने आम्हाला दाखवलं. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी सांगत असतात की जहाँ हुए बलिदान वो कश्मीर हमारा है और जो कश्मीर हमारा है पूरा का पूरा हमारा है. हे सांगत सांगत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठे झाले.
मला माहिती आहे, कारण मी स्वतः म्हणजे दोन हजार तेरामध्ये जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा लहराव लाल चौक ह्या यात्रेमध्ये मी स्वतः सामील झालो होतो. त्या जम्मूमध्ये अरेस्ट मी पण झालो होतो. हे सांगत असताना आम्ही म्हणत होतो की या देशामध्ये एक विधान एक एक विधान एक निशान एक प्रधान, ह्या, ह्या देशामध्ये दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेगा नहीं चलेगा ह्याच घोषणा देत भारतीय जनता पार्टी मोठी झाली. या देशामध्ये एक विधान एक प्रधान एक निशान हे फक्त होणार आहे. अखंड भारताचं स्वप्न श्यामाप्रसाद मुखर्जी ह्याने आम्हाला दाखवलं होतं. गेली सत्तर वर्ष आपण बघत होतोय की हा भारत देश अखंड करण्यासाठी जर आज खऱ्या अर्थाने जर स्वप्न साकार केलं, माननीय मोदीजीने तीनशे सत्तरावं कलम हटवून करून आपल्याला प-, परत एकदा जम्मू काश्मीर या देशाचा अविभाज्य घटक करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर मोदीजीने केले. हे राष्ट्रीय मुद्दे असतील, वेगवेगळे मुद्दे असतील, रामलल्लाचं दर्शन असेल अयोध्यामध्ये, अरे मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, काँग्रेसवाले परत परत विचारत होते, अरे प्रत्येक वेळी सांगतात मंदिर वही बनाएंगे तारीख कब बताएंगे, अरे मंदिर वही बनाया, तारीख वो बाईस तारीख थी इस मंदिर के.
जय श्रीराम.
पण दुर्भाग्य त्यांचं, त्या मंदिराच्या रामलल्लाचं दर्शन घ्यायला त्यांना बोलवलं, त्यालाही ते आले नाही आणि उलट सांगतात आम्ही आम्ही बुरुज तोडला म्हणून. अरे निदान रामलल्लाचं दर्शन जाऊन घ्या, म्हणजे समजेल रामलल्लाचं मंदिर कशा पद्धतीने बनवलेलं आहे ते. अरे खऱ्या अर्थाने या देशाला आपण म्हणतोय की राम मंदिर नाही राष्ट्र मंदिर अर्पण करायचं काम जर कोणी केलं असेल आपल्या प्रधानमंत्र्याने केलं, हा अभिमान आपल्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असायला पाहिजे. मी हे सगळं सांगत असताना म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी मी सांगू शकतोय, पण आज आपल्याला परत एकदा माननीय मोदीजींचं स्वप्न आत्मनिर्भर भारत, माननीय मोदीजींचं स्वप्न नवनिर्माण भारत, नवभारत हे साकार करायचं आहे. आणि हे जर साकार करायचं असेल तर मला वाटतं मग इस बार इस बार फिर एक बार निश्चितरित्या आपल्या सगळ्यांना म्हणजे नवनिर्माण भारत घडवण्यासाठी आणि महाराष्ट्रातून मॅक्झिमम सीट एन डी एला आणि आपल्या भारतीय जनता पार्टीला देण्यासाठी, मग तो मावळ असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या तिन्हीची जबाबदारी जेव्हा माझ्यावरती आलेली आहे यावेळी तिन्ही मतदार मतदारसंघ जे आहेत लोकसभेचे हे भारतीय जनता पार्टी किंवा एन डी ए या चारसो पारमध्ये असायला पाहिजे. निश्चितच मी आपल्या सगळ्यांना परत एकदा विनंती करतो की एन डी ए असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, परत एकदा माझ्या सगळ्या बंधू भगिनींना मी विनंती करतो, नव्याण्णव टक्के प्रयत्न हा तुमच्याचसाठी असेल, बट चुकून जर बट चुकून चुकून जर की मावळ मतदारसंघ हा एन डी एला गेला तरीसुद्धा आपण चारसो पारमध्ये असेल याची मी खात्री बाळगतो आणि माननीय मोदीजींना आश्वस्त करू इच्छितो की मी उद्या दिल्लीला जाणार आहे. मोदीजींना काय सांगायचं आहे? मी उद्या दिल्लीला जाणार आहे, मोदीजींना काय सांगायचं आहे?
कमळ
मावळमध्ये मावळमध्ये
कमळ कमळ.
एन डी ए भाजपा कमळ, एन डी ए म्हणायला विसरू नका.
निश्चितरित्या फिर एक बार मी निश्चितरित्या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीचं राज्यातलं नेतृत्व यांना नक्कीच आपला संदेश देणार आहे की नवभारत निर्माण करायला आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करायला माननीय मोदीजींच्या बरोबर मावळमधले सगळे कार्यकर्ते असणार. असणार की नाही? असणार. तर माझ्याबरोबर भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय मातरम मात
माननीय मोदी जी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, चार सौ पार मोदी सरकार.
आपकी बार फिर एक बार खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांकडे बोलून खूप बरं वाटलं. नक्कीच आपण मावळ परत एकदा जिंकू.
हो, धन्यवाद प्रमोदजी. या ठिकाणी अनेक कार्यकर्ता प्रवेश करत आहे, पण प्राथमिक स्वरूपामध्ये केवळ सहाच कार्यकर्त्यांचा प्रवेश घेणार आहोत. मी नाव.